नमस्कार. आता अर्णव हा ईश्वरी जवळ आलेला असतो आणि तिची माफी मागतो. आता ईश्वरी त्याला माफ करते आणि अर्णव त्याची सगळी स्टोरी त्याला सांगतो, त्याच्या वडिलांबद्दल, आईबद्दल सगळं सांगतो आणि तीसुद्धा तिच्या आई वडिलांबद्दल अर्णवला सगळं सांगते. आता दोघांमध्ये छान छान बॉन्डिंग झालेलं असतं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव हा ऑफिसला न जाता पहिले ईश्वरीकडे येतो. ईश्वरीकडे येतो, डोर नॉक करतो आणि ईश्वरी समोरच असते आणि म्हणते, अर्णव सर तुम्ही इथे? अहो गाडी तुमची आज इकडे कशी काय वळली? रस्ता चुकलात की काय? अहो आज ऑफिसला न जाता तुम्ही इकडे कसे आलात डायरेक्ट? ऑफिसला लॉक मारलात की काय मोठं? तेव्हा अर्णव हसतो आणि म्हणतो, नाही नाही, जायचं आहे ना ऑफिसला, पण माझं तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम होतं म्हणून आलो आहे. तेव्हा लगेच आत्या म्हणते, काय हो अर्णव सर, तुमचं एवढं काय महत्त्वाचं काम असतं आमच्या इशूकडे? बघावं तेव्हा सारखं सारखं तुम्ही त्यांना भेटायला येत असता. तेव्हा अर्णव म्हणतो, नाही खरंच महत्त्वाचं काम आहे, जरा येतेस का, बोलायचं होतं. तेव्हा आत्याला राग येतो. आत्या अर्णववर हात उच उचलणार आणि उचलणार तोच ईश्वरीची आई येऊन आत्यांना ढकलून देते आणि म्हणते, ताई काय करताय हे तुम्ही? अहो अर्णव सर आहेत ते, इशूचे बॉस आहेत आणि त्यांच्यावर तुम्ही हात उचलताय. तेव्हा ती म्हणते, हो अहो याच बॉसमुळे आपल्या इशूची किती बदनामी झाली आहे हे माहीत नाही का गं तुला? आणि तू असं कसं वागू शकतेस? तू त्यांची बाजू कशी घेऊ शकतेस? आणि ते आता सारखे सारखे इथे इशूला भेटायला येतात, तुला काहीच वाटत नाही? अगं आजूबाजूची लोकं काय बोलतील? आधीच इंदोरला यांच्यामुळे बदनामी झाली आहे म्हणून आपण इंदोर सोडलो, आता इथे मुंबईत बदनामी झाली म्हणून मुंबई सोडायची का? आता ईश्वरीच्या आत्या अर्णवला खूप काही बोलते, पण ईश्वरीची आई अर्णवची बाजू घेत असते. अर्णव आपली कोणीतरी बाजू घेतोय म्हणून अर्णव खुश असतो. आता ईश्वरी म्हणते, आत्या आत्ता शांत हो, अगं ते महत्त्वाचं त्यांचं काम आहे म्हणूनच ते आले आहेत, बाकी काहीही फालतू बडबड करण्यासाठी ते येत नाहीत, काम असेल तरच ते इथे येतात. तेव्हा अर्णव बोलतो, हो मला एका डिझाईन्सबद्दल जरा मिस इंदोरशी डिस्कस करायचं आहे. तेव्हा आता आत्या म्हणते, का, कशासाठी? जॉब तर तिने सोडला आहे ना? तेव्हा आता लगेच ईश्वरीची आई म्हणते, नाही, तिने जरी जॉब सोडला असेल तरी ती आता उद्यापासून परत ऑफिसला जाणार आहे. आता ईश्वरीच्या आईनेच ईश्वरीला परत ऑफिस जॉईन करण्याची संमती दिलेली आहे. तेव्हा आता अर्णव खुश होतो. आता ईश्वरी म्हणते, आई मला नाही जायचं आहे ना गं. तेव्हा अर्णव म्हणतो, चल चला ना मिस अर्णव इंदोर, एवढी आई सांगते ना, आग्रह करते, जा ऑफिसला, मग ये ना ऑफिसला. तेव्हा आईच्या हट्टाखातर ईश्वरी ऑफिसला यायला तयार होते. अर्णव खूपच खुश होतो. आनंदाने अर्णव घरी येतो आणि घरी येऊन आपल्या अंजली ताईला सांगतो. आता दुसऱ्या दिवशी अर्णव खूप लवकर ईश्वरीसाठी छान तयार होऊन ऑफिसमध्ये आलेला असतो. आता लावण्या बघतच बसते की अर्णव तेही आज सकाळी सकाळी आणि एवढ्या लवकर ऑफिसला का, कशासाठी? अर्णव काहीच बोलत नाही आणि केबिनमध्ये जातो. आता ईश्वरी येते. आता ईश्वरीला परत ऑफिसमध्ये आलेलं बघून लावण्याचा चांगला जळफळाट होतो. ती तिला म्हणते, ए तू इथे का आलीस परत, तुला कोणी बोलवलं? ती म्हणते, मला अर्णव सरांनी बोलवलं म्हणून मी आले आहे. आता लावण्याचा खूप जळफळाट होत असतो, कारण अर्णव का सारखं सारखं या फालतू पोरीला मुलीला बोलवतोय हेच काही तिला समजत नसतं. तिला अर्णवच्या जवळ जायचं असतं, पण ही ईश्वरी मध्ये मध्ये येते असं लावण्याला वाटत असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.